नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेस तीन, शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी प्रत्येकी एक तर दोन जागांवर महायुती पुरस्कृत उमेदवार विजयी. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची नौदलाकडून यशस्वी चाचणी. शासकीय कार्यालयातील कनिष्ठ पदांसाठी मुलाखती घेण्याची प्रक्रिया एक जानेवारीपासून बंद होणार. नववर्षाच्या पूर्वसंध्येला उद्या मुंबईसह राज्यात चोख सुरक्षा व्यवस्था. आणि शतदा प्रेमाचं कवित्व मांडणारे कवी श्रेष्ठ मंगेश पाडगावकर काळाच्या पडद्याआड. आणि आता सविस्तर वृत्त. राज्य विधान परिषदेच्या सात जागांसाठी झालेल्या निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले. मुंबईतल्या दोन जागांसाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेनेचे रामदास कदम आणि काँग्रेसचे भाई जगताप विजयी झाले, तर अपक्ष उमेदवार प्रसाद लाड यांना पराभव पत्करावा लागला.
आपण पाहिलं, भाजपाची मतं फुटली, काँग्रेसची मतं फुटली, राष्ट्रवादीची मतं फुटली. राष्ट्रवादीने भाजपा छुपी होती होती की काय असा संशय निर्माण झाला, पण शिवसेनेचं एकही मत फुटलं नाही. आज देखील शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची बांधिलकी प्रत्येक शिवसेनेची आहे, हे आज पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले.
ये कांग्रेस नेतृत्व की जीत है. मैं महज एक रिप्रेजेंटेटिव हूँ. कांग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, कांग्रेस उपाध्यक्ष राहुल जी गांधी, महाराष्ट्र के प्रभारी अमन प्रकाश जी और महाराष्ट्र प्रदेश के हमारे अध्यक्ष सम्माननीय अशोकराव जी चौहान, मुंबई प्रदेश के अध्यक्ष सम्माननीय संजय जी निरुपम, इन सारे लोगों की ये जीत है. मेरे मुंबई के सारे आमदार, मेरे सारे कॉर्पोरेटर है, ये इनकी जीत.
या निकालामध्ये मतदानाने जो मला कौल दिला अपक्ष म्हणून, तो छप्पन्न मताचा कौल दिला आणि माझे प्रतिस्पर्धी उमेदवार भाई जगताप यांना अठ्ठावन्न मतं मिळाली आणि शिवसेनेचे उमेदवार रामदासभाई कदम यांना शहाऐंशी मतं मिळाली आणि दोन मतं बाद झाली. त्यामुळे दोन मतांनी माझा पराभव झाला. तो पराभव मी मोठ्या मनाने स्वीकार करतो आणि या मुंबईतल्या नगरसेवकांनी, जनतेने, पक्षांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी जी मला साथ दिली त्याबद्दल त्यांचा धन्यवाद मानतो.
सोलापूर मतदारसंघातून भाजपा महायुती पुरस्कृत अपक्ष उमेदवार प्रशांत परिचारक निवडून आले. त्यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार विद्यमान विधान परिषद सदस्य दीपक साळुंके पाटील यांचा पराभव केला. धुळे नंदुरबार मतदारसंघात काँग्रेसचे अमरीश पटेल यांनी भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार डॉक्टर शशिकांत वाणी यांचा पराभव केला. अकोला वाशिम बुलढाणा मतदारसंघात भाजपा शिवसेना उमेदवार गोपीकिशन बाजोरिया यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र सपकाळ यांच्यावर विजय मिळवला. अहमदनगर इथून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अरुण जगताप विजयी झाले. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार शशिकांत गाडे यांचा पराभव केला. कोल्हापूर इथे काँग्रेसचे सतेज पाटील यांनी विजय मिळवला. बंडखोर आमदार महादेवराव महाडिक यांचा त्यांनी पराभव केला. नागपूर मतदारसंघातून भाजपाचे गिरीश व्यास यांची बिनविरोध निवड झाली आहे. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची आज नौदलानं I N S कोलकातावरून यशस्वी चाचणी घेतली. भारत आणि इस्रायलच्या संयुक्त सहकार्यानं या क्षेपणास्त्राची निर्मिती करण्यात आली आहे. याआधी इस्रायली युद्धनौकेवर या क्षेपणास्त्राची दोनदा यशस्वी चाचणी झाली आहे. शासकीय कार्यालयातील कनिष्ठ पदासाठीची भरती करताना मुलाखत घेण्याची प्रक्रिया एक जानेवारीपासून संपवण्याचे स्पष्ट निर्देश कार्मिक विभागाने सर्व मंत्रालय, कार्यालय आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या उपक्रमांना दिले आहे. निवड कामगिरीच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. तिथेही मुलाखती न घेण्याचे कार्मिक विभागानं काल काढलेल्या आदेशात म्हटलं आहे. याशिवाय कौशल्य चाचणी किंवा शारीरिक चाचणी घेता येईल, परंतु या चाचण्या केवळ पात्रता स्वरूपासाठीच राहतील असंही त्यांनी म्हटलं आहे. एखाद्या विशिष्ट पदासाठी जर मुलाखत घ्यायची असेल तर त्यासंबंधित विस्तृत प्रस्ताव कार्मिक विभागाला पाठवावा लागणार आहे. कनिष्ठ पदासाठी मुलाखती घेण्याची प्रक्रिया बंद करण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनी केली होती. चालू वर्षाला अलविदा करण्यासाठी आणि नववर्षाचं जल्लोषात स्वागत करण्याची तयारी सर्व स्तरांवर सुरू आहे. हा आनंदोत्सव शांततेत पार पडावा यासाठी मुंबई पोलिसांनीही जय्यत तयारी केली आहे. शहरात विशेषतः दक्षिण मुंबई आणि गर्दीच्या सर्व ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. समुद्रकिनारा, पंचतारांकित हॉटेल्स, मॉल्स आणि सार्वजनिक ठिकाणांसह सर्व संवेदनशील ठिकाणी पोलीस दल तैनात करण्यात येणार आहे. याशिवाय महिलांच्या सुरक्षेसाठी ठिकठिकाणी सुमारे शंभर स्क्वॉड तैनात करण्यात येणार आहे.
न्यू इयर्स ईव के जो व्यवस्था होगी उसमें जो हम लोग के पारंपरिक मुंबई के एक रेपुटेशन है कि किसी प्रकार की कोई भी घटना ना हो, स्पेशली किसी महिला को लेके, उसको देखते हुए लेटेस्ट उसमें एडिशन हम लोग जिसको आईज ऑन the streets में हम लोग का C C T V camera network will come into use for that.
अनुचित घटना घडू नये यासाठी सर्वच हॉटेल्स तसंच बार मालकांना सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची सूचना पोलिसांनी केली आहे. याशिवाय स्थानिक मच्छीमारांच्या मदतीनं समुद्रकिनारीही गस्त घालण्यात येणार आहे. पहाटे पाच वाजेपर्यंत नववर्षाच्या स्वागताला राज्य शासनानं परवानगी दिल्यामुळे शहरभर पोलिसांची सकाळपर्यंत गस्त राहणार आहे. विविध रेल्वे स्थानकांच्या आवारात रेल्वे सुरक्षा दलाचे तीन हजार पोलीस, दीडशे अधिकारी तसंच पाचशे होमगार्ड्स तैनात करण्यात येणार आहेत. नववर्षाच्या स्वागताच्या वेळी ध्वनी प्रदूषणावर नजर ठेवण्यासाठीही विशेष पथकं तैनात करण्यात येणार आहेत. याशिवाय बेस्ट तसंच रेल्वेनंही अतिरिक्त फेऱ्यांची व्यवस्था केली आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
दोन हजार पंधरा मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार, सन्मान.
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा संध्याकाळी साडेसात ते साडेआठ.
पुनर्प्रसारण एक जानेवारी दोन हजार सोळा सकाळी नऊ ते दहा आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
धुळे इथल्या शाहू महाराज नाट्यमंदिरात काल रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीतर्फे डिजिटल कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रबोधिनीचे संचालक विनय सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यशाळेचं उद्घाटन झालं. ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या बारा होती तिथे डिजिटल शाळेमुळे विद्यार्थी संख्या पन्नासवर पोहोचली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात डिजिटल शाळा सुरू करण्याचं आयोजन शासनानं केल्याची माहिती शिक्षण विभागाचे प्रधान सचिव नंदकुमार यांनी यावेळी दिली. यावेळी जिल्हाभरातून आलेल्या मुख्याध्यापकांना डिजिटल मशीन देऊन गौरवण्यात आलं. परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा तालुक्यामधल्या वझूर या गावातल्या गावकऱ्यांनी गाव हागणदारीमुक्त करण्यासाठी स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. नोकरी किंवा शिक्षणासाठी गाव सोडून गेलेल्या काही जणांनी व्हॉट्सअप सारख्या सामाजिक प्रसार माध्यमांचा आधार घेत गाव स्वच्छ करण्याचा निश्चय करून गावाच्या विकासात योगदान देण्याचं ठरवलं आहे. तीन दिवस चालणाऱ्या या स्वच्छता अभियानात कचरा, नाले यांची सफाई करण्यात येत आहे. या निमित्तानं काल शालेय विद्यार्थ्यांनी स्वच्छता प्रभात फेरी काढून गाव स्वच्छ करण्यास सुरुवात केली आहे. गावकऱ्यांकडूनही या स्वच्छता मोहिमेला उत्तम प्रतिसाद मिळत आहे.
मुंबई विद्यापीठाचा पदवीदान समारंभ काल झाला. कला, वाणिज्य आणि विज्ञान पदवी परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना यावेळी कुलगुरू संजय देशमुख यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. त्याचबरोबर पदव्युत्तर परीक्षा, B Pharm, B Arch, B M S, library science अशा विविध परीक्षांमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. पुण्यातल्या रंगत संगत प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणाऱ्या भाऊसाहेब पाटणकर स्मृती पुरस्काराचं वितरण काल झालं. गझलकार सुप्रिया जाधव यांना साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते यंदाचा पुरस्कार देण्यात आला. रोख दोन हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. गझल हा उर्दू काव्य प्रकार आहे. तिचा मराठीशी अनुबंध जोडला जातो, ही हिंदू मुस्लिम समाजाला जोडणारी गोष्ट आहे असं सबनीस यांनी यावेळी सांगितलं. पुरस्कार स्वीकारल्यानंतर सुप्रिया जाधव यांनी ही मनोगत व्यक्त केलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी धानोरा तालुक्यातल्या गिरोला इथे काल जिल्हास्तरीय ग्रामसभा झाली. जिल्ह्यातल्या एकशे पन्नास ग्रामसभांचे प्रतिनिधी या सभेला उपस्थित होते. वनहक्क आणि पेसा कायद्यावर या सभेत चर्चा करण्यात आली. अठराशे साठचा पोलीस कायदा रद्द करण्याचा ठराव यावेळी एकमतानं करण्यात आला. तसंच बांबू विक्रीचे दरही ठरवण्यात आले. या सभेत भाग घेण्यासाठी येणाऱ्यांना पोलिसांनी स्थानबद्ध केल्याची माहिती महाराष्ट्र ग्रामविकास जन आंदोलनाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. पुण्यातल्या इन्फोसिस कंपनीच्या कार्यालयात एका महिलेवर बलात्कार केल्याच्या आरोपावरून पोलिसांनी काल दोघा कंत्राटी कामगारांना अटक केली. या प्रकरणी पीडित महिलेनं तक्रार दाखल केली होती. सत्तावीस डिसेंबरला प्रसाधनगृहात असताना या दोघा कामगारांनी बलात्कार केल्याचं या महिलेनं तक्रारीत म्हटलं आहे. दोघांपैकी एका आरोपीनं बलात्कार केला तर एका आरोपीनं मोबाईलवर त्याचं चित्रण केलं आणि या घटनेबद्दल वाच्यता केल्यास ही चित्रफीत सार्वजनिक करण्याची धमकी त्यांनी महिलेला दिली असं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी तो मोबाईल ताब्यात घेतला आहे. सांगली जिल्हा सहकारी बँकेतर्फे काल ग्राहकांना डेबिट कार्डाचं वितरण करण्यात आलं. शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू इतर राज्यातून आणताना हे कार्ड शेतकऱ्यांना उपयुक्त ठरणार आहे. यावेळी झालेल्या शेतकरी मेळाव्याला माजी मंत्री जयंत पाटील उपस्थित होते. जिल्हा बँकेतर्फे यापूर्वी कृषी कर्जाची मर्यादा कमी होती, त्यामुळे मोठे शेतकरी राष्ट्रीयकृत बँकांकडून कृषी कर्ज घेत होते. पण गेल्या सहा महिन्यात जिल्हा बँकेनं ही मर्यादा वाढवून दिल्यामुळे द्राक्ष, डाळिंब, ऊस आणि हळद उत्पादक शेतकऱ्यांची गैरसोय दूर झाली आहे. देशात कोणत्याही एटीएमवर चालेल असं डेबिट कार्ड उपलब्ध झालं आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना गुजरात, बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशात दुधाळ जनावर खरेदीला जाताना आता रोख रक्कम नेण्याची गरज राहिलेली नाही. त्या ठिकाणी डेबिट कार्डाचा उपयोग होणार आहे.
नवकवितांचे बादशाह विख्यात कवी मंगेश पाडगावकर यांचं आज मुंबईत त्यांच्या निवासस्थानी वृद्धापकाळानं निधन झालं. ते शहाऐंशी वर्षांचे होते. तुझं पाहिले तव पाहिले हे पुष्प हृदयातले ही पाडगावकर यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी लिहिलेली पहिली कविता. त्यानंतर तब्बल सात दशकं त्यांचा काव्यप्रवाह अविरत सुरू राहिला. विंदा करंदीकर आणि वसंत बापट या दोन दिग्गजांच्या सोबत पाडगावकर यांनी एकोणीसशे साठ आणि सत्तरच्या दशकात काव्यवाचनाचे अनेक कार्यक्रम करून मराठी मनात पुन्हा एकदा काव्य फुलवलं. एकोणीसशे ऐंशीमध्ये सलाम या काव्यसंग्रहाबद्दल पाडगावकर यांना साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. दोन हजार आठमध्ये ते महाराष्ट्र भूषणचे मानकरी ठरले, तर दोन हजार तेरामध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दुबईत दोन हजार दहामध्ये झालेल्या दुसऱ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद पाडगावकर यांनी भूषवलं. सह्याद्री नवरत्न पुरस्काराने पाडगावकर यांचा गौरव करण्यात आला. मंगेश पाडगावकर यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी चार वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पाडगावकर यांच्या निधनाबद्दल समाजातल्या सर्व स्तरातून शोक व्यक्त होत आहे. सोप्या, प्रसन्न आणि आशयघन कवितांच्या माध्यमातून मंगेश पाडगावकर यांनी तीन पिढ्यांच्या हृदयावर अधिराज्य केलं, अशा शब्दात राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी पाडगावकरांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. मराठी कविता सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय करणारा आणि तरुणाईच्या भावनांना शब्दरूप देणारा कवी हरपला, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाडगावकरांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. पाच दशकांहून दीर्घकाळ अव्यक्त मराठी मनाला शब्दरूप देणारा कवी श्रेष्ठ हरपला, अशा शब्दात उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक यांनी शोक व्यक्त केला आहे. पाडगावकर यांच्या निधनामुळे महाराष्ट्राच्या साहित्यसृष्टीतील जीवनगान थांबलं आहे, अशा शब्दात सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. आबालवृद्धांच्या मनावर अधिराज्य करणारा कवी हरपला आहे, असं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. याचबरोबर महसूल मंत्री एकनाथ खडसे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष खासदार अशोक चव्हाण, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, मौज मासिकाचे संपादक श्रीनिवास कुलकर्णी यांनीही शोकभावना व्यक्त केल्या आहेत. ज्येष्ठ काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी पाडगावकरांच्या आठवणींना उजाळा दिला.
मला वाटतं की गेल्या पन्नास वर्षामध्ये एक अशी ही पिढी होती, वसंत बापट, पाडगावकर आणि विंदा, हे तिघांची एक अशी पिढी होती की त्यांनी महाराष्ट्राला हसवलं, हसवता हसवता रडवलं, पण त्यातून एक समाजवादी समाजरचनेचं ज्ञान ते स्वतः देत गेले. हे असे थोर कवी आणि ह्या शतकामध्ये अजरामर होऊन हा जिप्सी गेला, पण ह्या जिप्सीला महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही.
शब्दांना भाव, अर्थ, ताल, नाद देऊन त्रिकाला पलीकडचं विश्व उलगडून दाखवणारे कविवर्य मंगेश पाडगावकरांनी आज अखेर शेवटचा श्वास घेतला. जगण्यावर शतदा प्रेम करावं असं सांगतानाच हे जगणं सुंदर व्हावं म्हणून प्रेम करा आणि ते करतानाही शब्द, भाव, भावनातून आरसपानी जाणीवा त्यांनी दाखवून दिल्या. त्यांच्या काव्य प्रतिभेचा हा आविष्कार दिगंतापर्यंत मानवजातीला जगणं शिकवणार आहे. पण आज मात्र आनंदयात्री पाडगावकर जीवनाच्या सोहळ्याला जायचे आहे, आतले आनंद गाणे गायचे आहे असं म्हणत अंतिम प्रवासाला निघून गेले. महाराष्ट्रभूषण कविवर्य मंगेश पाडगावकरांना सह्याद्री वाहिनीचा अखेरचा सलाम.
दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती अशी पाखरे येती.
मराठी काव्यरसिकांना प्रेमाचे पाठ देणारा जिप्सी म्हणजे मंगेश केशव पाडगावकर. वयाच्या चौदाव्या वर्षी पहिली वहिली कविता लिहिणाऱ्या पाडगावकरांनी पुढची सात दशकं मराठी मनावर कवितांचं गारूड केलं. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे म्हणून जगण्याचा नवा अर्थ मांडला, तर जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजोर वारा किंवा दिवस तुझे हे फुलायाचे या गाण्यातून त्यांनी नवथर तारुण्यात काव्यरंग भरले.
फुले लाजरी बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची, लाजून हासणे अन हासून ते पाहणे, शुक्रतारा मंदवारा यासारख्या कवितांमधून प्रणयाची ओढ मांडली. धुके दाटले उदास उदास, डोळ्यामधले आसू पुसती ओठावरली गाणी या कवितांमधून त्यांनी प्रेमाची व्याकुळ विफलताही समोर ठेवली.
तुझ पाहिले तुझ वाहिले नवपुष्प हे हृदयातले. तो तो छंद आहे बघा. तव चिंतनी मन गुंगुनी मी हिंडतो राणी वनी, तुझ पाहिले तुझ वाहिले नवपुष्प हे हृदयात. कवटाळुनी कवटाळुनी अन चुंबुनी पुजशील का तू ते मनी.
सांग सांग भोलानाथमधून त्यांनी बालमनाचा ठाव घेतला. कवितांबरोबरच पाडगावकर यांचं निंबोणीच्या झाडामागे हे निबंधाचं पुस्तक गाजलं. मीरा या पुस्तकात पाडगावकरांनी मीराबाईच्या काव्याचा समर्थ अनुवाद केला, तर कबीर आणि सूरदास देखील त्यांनी मराठीत आणले. The Tempest, Julius Caesar, Romeo and Juliet या अजरामर इंग्रजी नाटकांचा सशक्त अनुवादही त्यांनी केला. शोध कवितेचा या पुस्तकातून त्यांनी कवितेचा प्रवास मांडला. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं, अशी प्रेमाची नवी परिभाषा शिकवणाऱ्या या जिप्सीला मानाचा मुजरा.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं, मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं आणि उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं.
विख्यात कवी मंगेश पाडगावकर यांच्या जीवनप्रवासाचे साक्षीदार असलेले त्यांचे जिवलग पुरुषोत्तम नाईक आणि पाडगावकर यांच्यासोबत काव्यवाचनाचा आनंद रसिकांना देणारे कवी अरुण म्हात्रे यांनी दूरदर्शनशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
म्हणून संबंध महाराष्ट्राला ज्ञात होते, आहेत म्हणजे, आणि सर्वांचे आवडते कवी होते. अर्थात आमचे ते आवडते कवी होते, पण आमचा आमचा कौटुंबिक संबंध अधिक होता. आम्ही त्यांच्या शेजारीच राहतो, आम्ही कॉलेजमध्ये एकत्र होतो आणि त्यामुळे आमचं येणं जाणं एकमेकाकडे असे. काय सांगू तुम्हाला आणखी, मला शब्द सुचत नाही तो, पण तुम्हाला सांगतो, आठवड्यातून दोन दिवस ते आमच्या घरी असत आणि आठवड्यातून दोन दिवस आम्ही त्यांच्या घरी असू, असा आमचा कौटुंबिक जिव्हाळा होता. मला त्यांच्या कवितेविषयी सांगायचं म्हणजे अभिमानानं मी असं सांगू शकेन की त्यांच्या कवितेचा पहिला वाचक मी आणि यशोदाताई असे श्रोता. आता मला काही शब्द सुचत नाही, अतिशय वाईट वाटतं.
पाडगावकर गेल्यामुळे मराठी कवितेचं एक जे नुकसान झालेलं आहे ते कधीही न भरून येणार आहे. त्याचं कारण गाण्यात सर्व माझ्या माझे इमान आहे, ज्याचे खरे न गाणे तो बेईमान आहे असं म्हणत ज्यांनी सगळ्या मराठी भावविश्वाला जे एक आनंदाचं गाणं शिकवलं, आनंदाची कविता शिकवली, आनंदाची कविता नुसती ऐकायला नाही तर ती म्हणायला शिकवली, असा एक मराठीतला महत्वाचा कवी आज काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. खरं तर ना ग देशपांडे, बाबू बोरकर, त्याच्यानंतर ही जी आनंददायी कवितांची मालिका होती ही खऱ्या अर्थानं आज खंडित झालेली आहे. असे लोक वृत्तामध्ये लिहितात, छंदामध्ये लिहितात, पण पाडगावकरांना जो सूर सापडला होता कवितेचा, गाण्याचा, तसा अन्य कोणाला सापडला नव्हता इतक्या वर्षामध्ये. एक अंतर्बाह्य कवी असलेला माणूस जसा मराठीतून गेलेला आहे. त्यांचं बोलणं म्हणजे कविता असायची, त्यांचं वागणं म्हणजे कविता असायची, त्यांचं राहणं सगळं कविता असायची. सगळ्या जगण्याच्या अंगातून त्यांनी कविता आपल्याकडे पसरवलेली आहे. कविता केवळ लिहून नाही तर ती वाचून ऐकवावी लोकांना, त्याचाही आनंद द्यावा, असा आनंद ते अनेक वर्ष देत होते. अनेक वर्ष त्यांच्याबरोबर मी कार्यक्रम करत होतो कवितांचे, त्यांना जवळून पाहिलं आणि किती अलोट असतं कविता नावाची गोष्ट, हे त्यांच्याकडून आम्ही शिकलो. मला असं वाटतं की आमच्या एका सगळ्या पिढीला कविता नावाच्या गोष्टीचा नाद लागावा, व्यसन लागावं, इतकं मोठं काम पाडगावकरांनी केलेलं आहे. त्यांच्या कवितेतून केलेलं आहे, त्यांच्या सादरीकरणातून केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की मराठी कविता जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पाडगावकरांची गाणी म्हटली जातील, त्यांची कविता म्हटली जाईल. खूप कठीण आहे या सगळ्या वेळी प्रतिक्रिया देणं, पण माझा एक जवळचा खूप आवडता गुरु, माझा माझा मित्र, माझ्याबरोबर कविता सादर करणारा एक हौशी कवी किंवा आम्हाला कविता ज्यांचं बोट पकडून आम्ही कविता म्हणत शिकत राहिलो, फिरत राहिलो, तो आमचा अत्यंत जवळचा असा आधारवड गेला असं मला वाटतंय.
हवामान. कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाल्यानं गारवा वाढला आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नांदेड इथे आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेस तीन, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी प्रत्येकी एक तर दोन जागांवर महायुती पुरस्कृत उमेदवार विजयी. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची नौदलाकडून यशस्वी चाचणी. शासकीय कार्यालयातील कनिष्ठ पदांसाठी मुलाखती घेण्याची प्रक्रिया एक जानेवारीपासून बंद होणार. नववर्षाच्या पूर्वसंध्येला उद्या मुंबईसह राज्यात चोख सुरक्षा व्यवस्था. आणि शतदा प्रेमाचं कवित्व मांडणारे कविश्रेष्ठ मंगेश पाडगावकर काळाच्या पडद्याआड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.